हे नेमकं जी ग्रामपंचायत कार्यवाही काय?
ग्रामपंचायतीने लिहिले वाकरवाडी तलावातून पाणी येतं येतं का नाही तुम्ही विचारा आता, किंवा ग्रामपंचायत उत्तर देईल त्याला आता काय असेल ते. प्रत्येकाच्या नळाला पाणी येतं का नाही विचारा त्यांना. हे ते लिखी दिले अहवालामध्ये.
कोणी अं, कशाचं नियोजन झालेलं आहे?
काय
पहिली पहिली जुनी
भारत निर्माण.
पूर्ण झालेलं आहे का?
काय साहेब, जल जीवन मिशन अंतर्गत
नाही.
जल जीवन मिशन आहे साहेब, जल जीवन मिशन नका घेऊ ना तुम्ही.
नाही नाही, ठीक आहे, नाही का साहेब?
जे अहवालामध्ये लिहून दिले वाकरवाडी तलावातून पाणी मिळतंय मिळतंय का नाही एवढा विचारा, विषय संपला. लोकांना पाणी पाहतात का, घागरीनं आणतात का?
नाही नाही, जेव्हा आपण लिखी दिले तेव्हा मिळतच होतं.
त्यावेळेस मिळत होतं की,
मग कसं बोला, मिळतंय का पाणी तुम्हाला? बघा तुम्ही.
मी पण
आता नाहीच की, आता
हां,
आता कवा दिलेला अहवाल?
बंदच आहे की.
हं?
अहवाल दिल्याच्या टायमाला मिळत होतं की.
आता दिलाय का अहवाल? आता दिलाय अहवाल?
आता नाही, सध्या वर्ष दीड वर्ष झालं पाणीच नाही गावाला, पाणीच नाही ना.
मग नाहीच म्हणतो ना आम्ही, समोर म्हणतो की नाही.
पाणीच मिळत नाही म्हणतात बघा, लिहा तिथे विचारा बघा हे.
नाही नाही, पाणीच मिळत नाही.
काय म्हणतात बघा ग्रामस्थ.
हा, त्यांचं म्हणणं असं, पण आम्ही पाणी चालू
हां
बसा.
केलं होतं.
जाऊ ये.
आमच्याकडे फोटो आहेत की
आहे की जागा
हॅलो.
चालू केल्याबाबत पुरावे आहेत.
बघ,
पुरावा आहे, त्या पुराव्याशी बोलणार ना.
मिळत असेल तर किती किती दिवस मिळाले ना, आज आज रोजी काय परिस्थिती आहे?
चालू केलं काय दिलेलं पाणी आज रोजी बंद आहे सर.
आज रोजी बंद आहे. मोटर
हां,
घोटाळा आहे तिथं, काय सध्याची स्थिती जायला येत नाही.
आज रोजी
जल
कधीपासून बंद आहे तर सांगू शकता तुम्ही? आणि चालू कधीपासून आहे?
पण जे स्रोत आहेत
ऐका की साहेब, ऐका की, तुम्ही जेव्हा फोटो काढला म्हणता तुम्ही त्या दिवशी किती तारीख होती ना, कधीपासून बंद आहे कधी?
जानेवारी
ऐक
हां,
तीन
अरे साहेब, नाही
म्हणजे
तारीख
नाही,
जानेवारीमध्ये चालू होतं.
तसं नाही. आपण ज्या दिवशी यांनी लेखी देणार
तुम्ही जेव्हा फोटो काढलाय, कधी काढलाय फोटो?
हा त्यावेळेस केलेलं होतं आपण, त्यावेळेस चालू केलं होतं.
आणि राहिला विषय समजा आपण
नाही, ती तारीख सांगा त्यांना, मला बोलता येईल मला.
तारीख आम्ही देतो ना कागदोपत्री.
मी ह्या तारीखला तुम्ही चालू केलं होतं आणि ह्या तारखेला आजपासून बंद आहे.
नाही नाही, ऐका.
तुम्ही अहवालात तारीख काय दिली?
आहे की अहवालात, अहवालात आहे
म्हणजे अहवालापर्यंत चालू होतं ह्याचा अर्थ असा आहे का?
नाही नाही, ऐका.
तुम्ही जो अहवाल दिला, एक मिनिट, अहवाल जो तुम्ही दिलेला आहे तेव्हा अहवालामध्ये तेव्हा वा गाव वाकरवडे तलातून गावाला पूर्ण पाणी चालू होतं असं म्हणायचं का तुम्हाला?
पूर्ण पाणी चालू नव्हतं काही प्रमाणात, म्हणजे काही प्रमाणात.
तुम्ही तसं लिहिलं अहवालामध्ये, तसं नाही लिहिलं. बघ वाचा तुम्ही, वाचा अहवाल तुमचा,
डिटेल डिटेल डिटेलमध्ये द्या तुम्ही त्याचं,
डिटेल अहवाल द्या त्याच्यामध्ये,
एक एक काय त्याला
डिटेलमध्ये द्या.
तारखेनुसार द्या तिथं.
आणि त्यावेळेस जे लिहिलेलं आहे का त्यावेळेसची बी घटना सत्यच आहे.
नाही ते आहे ती जी काय आहे ती लिहा तिथं, ती लिहा.
जी असेल, जे तुमच्याकडे फोटो असेल, जिओ टॅगचे फोटो असतील, काय असेल
हां,
आहेत
ते ह्या ह्या तारखेपर्यंत, ह्या तारखेपर्यंत बंद होतं, तिथून एवढं पाणी होतं.
आणि पाणी पुरवठा समितीला विचार दररोज पाणी आहे का नाही, त्याचा जे अहवाल असेल ना ती बी त्या जोडात पाणी पुरवठा अहवाल, त्या तारीखपासून किती लोकांना पाणी मिळालं बा, किती लोकांच्या नळाला पाणी येतंय,
जे पाण्याचे स्रोत आहेत का ते चालू केलेले आहेत आज.
नाही ना, किती स्रोत आहेत जो तुमचा पाणी पुरवठा
नाही, ती तिकाला विषय हे स्रोताचं वेगळं, तुमचं जे अंतर्गत बोर ते असेल तो बाकी, पण ह्याच्यात
हा
तो तुम्ही किती पुन्हा ती कुणाच्या बोर अधिकरण करता ते हा माझा विषय नाही.
ते टिकाला विषय
माझा विषय काय, वाकरवाडी तलावातून पुन्हा गावाला पाणी मिळतं मिळतं का नाही त्याचा प्रश्न आहे माझा.
ते
हे डिटेलमध्ये आहे.
दोघांचे
आणि त्याच्यामध्ये पाणी पुरवठाला जो अ, कर्मचारी आहे त्याला विचारा किती दिवस पाणी, मला त्याचं मस्टर पाहिजे. त्या त्याच्यामध्ये मला त्या पाणी पुरवठा अधिकाऱ्याचं मस्टर पाहिजे की किती दिवस लोकांना पाणी पुरवठा आला ते त्यांच्या अहवाला जोडून पाहिजे.
त्याचा जॉब पाणी पाणी पुरवठा
हां, पाणी पुरवठ्याचा जो तुमचा कर्मचारी आहे किंवा समिती आहे त्यांना जबाब पाहिजे की वाकरवाडी तलावातून दररोज जनतेला पाणी मिळतंय ह्या तारखेपासून ह्या तारखेपर्यंत, ह्या तारखेपासून बंद आहे बाबा.
बरं का, पाणी पुरवठा तुमचा जॉब. पुढला मुद्दा अं, गावातील सार्वजनिक रस्त्यावर अतिक्रमण काढणे महत्वाचा मुद्दा आहे. बोला गावकरी.
गावकरी नंतर बोलते ना, आधी मेन माणसाला बोला की गावकऱ्यांचा काय संबंध आहे?
नाही नाही, स- सगळ्यांनी सगळ्या सगळ्यांनी बोलतोय.
ग्रामसभा विषय वेगळा झाला ना.
तुमचं उद्या घ्या तुमचं तुमचं काय विषय करा की तुमचा.
तुमचं बोला ना, तुमच्या लेवलला जे खुर्चीवर तुमचे आहेत बाबा त्यांना विचारा ना.
आमच्या अं, सरपंच साहेब आणि अं, ग्रामसेवक साहेब ह्याच्यावर हे ह्याच्यावर तुम्ही कार्य काय कार्यवाही केली?
हां, ते जे आहेत त्यांना बोला ना.
अतिक्रमण निश्चित केली पहिली गोष्ट.
केलं का ना हा पहिला विषय पहिला इथून चालू होईल ना,
नाही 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 केलेलं.
तो संपला.
सभा सभेमध्ये सांगितलंय, कळवलंय.
हम्म.